गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील वनविभागाच्या विश्रामगृह परिसरात एका जखमी बिबट्यानं प्रवेश केलाय. ही बाब तेथील वनविभागाच्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. त्यानंतर रेस्क्यू मोहीम राबवून बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना यश आलंय. चुलबंद जलाशयाजवळ वनविभागाचे विश्रामगृह आहे. या विश्रामगृहाच्या आवारात जखमी अवस्थेत असलेल्या एका बिबट्यानं प्रवेश केला. त्यानंतर या बिबट्यानं विश्रामगृहातील एका खोलीत ठाण मांडले. ही बाब विश्रामगृहात कर्तव्यावर असलेल्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात आली. त्यांनी लगेच याची माहिती आपल्या वरिष्ठांना दिली. माहिती मिळताच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चुलबंद जलाशयाच्या विश्रामगृहात पोहोचत NNTR व RRT rescue टीमला पाचारण केलं. जवळपास 4 ते 5 तासानंतर बिबट्याला जेरबंद करण्यात रेस्क्यू टीमला यश आलंय. बिबट्याला जेरबंद केल्यानंतर पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्राथमिक उपचार केले. त्यानंतर जखमी बिबट्याला पुढील उपचारासाठी नागपूर या ठिकाणी हलवलं आहे. बिबट्याच्या गळ्यावर जखमा असून झुंजीमध्ये बिबट्या जखमी झाल्याची शक्यता वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.